सरूड परिसरात पूरस्थिती तीव्र, 2 दिवसांपासून रस्ता बंद, शेतकऱ्यांचं ऊस भात पिकांचं प्रचंड नुकसान. शाहूवाडी तालुक्यातील सरूड परिसरात गेल्या 2 दिवसांपासून अतिवृष्टीमुळे पूरस्थिती निर्माण झाली आहे. मुसळधार पावसामुळे गावाकडे जाणारा मुख्य रस्ता पाण्याखाली गेल्यानं वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. परिणामी नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागत आहे. गेल्या 2 दिवसांपासून सततच्या पावसानं वारणा नदीला पूर आला असून नदीमध्ये मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे. नदीकाठच्या भागामध्ये पाणी शिरल्यानं शेतजमिनी जलमय झाल्यात. यामुळे शेतकऱ्यांच्या ऊस व भात या मुख्य हंगामी पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. अनेक शेतजमिनीतील उभं पीक पूर्णपणे पाण्याखाली गेलं असून शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसला आहे. पावसाचं प्रमाण आता काहीसं कमी झालं असलं तरी पाण्याचा ओघ कायम असल्यानं पूरस्थितीत कोणतीही सुधारणा झालेली नाही. पाणी ओसरण्याची कोणतीही चिन्ह दिसत नसल्यामुळे शेतकऱ्यांची चिंता अधिक वाढली आहे. दरम्यान प्रशासनाकडून परिस्थितीवर सतत लक्ष ठेवण्यात येत आहे. नागरिकांनी पूरग्रस्त भागात अनावश्यक वावर टाळावा तसेच सुरक्षित स्थळी थांबण्याचं आवाहन करण्यात आलंय. पुरामुळे वाहतूक, शेतजमिनी व गावोगावी संपर्क व्यवस्था विस्कळीत झाल्यानं नागरिकांचं जनजीवन विस्कळीत झालंय. शेतकऱ्यांना झालेल्या या नुकसानीची योग्य ती भरपाई मिळावी अशी मागणी शेतकरी वर्गातून जोर धरू लागली आहे. VISHAL KRANTI NEWS प्रतिनिधी राहुल पाटील.